नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्षामध्ये सध्या कोल्ड वॉर आपल्याला पाहायला मिळतोय. निमित्त ठरलंय सुरेश धस आणि अमोल मिटकरी. सुरेश धसांनी बडी मुन्नी असे केलेले आरोप, त्याला अमोल मिटकरींनी दिलेले प्रत्युत्तर, या सगळ्या विषयावर आपण या लाईव्ह कार्यक्रमाच्या मुद्देसूद या आपल्या TOP NEWS MARATHIच्या खास कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत की राष्ट्रवादीतली आता ही मुन्नी कोण, राष्ट्रवादीत बडी मुन्नी, आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, एकीकडे संतोष देशमुख प्रकरण, त्यानंतर वाल्मिक कराडवर रोज होणारे आरोप आणि त्यातच आता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये होणारा हा कोल्ड वॉर, सुरेश धस आणि अमोल मिटकरींमध्ये पासून सुरू झालेला हा कोल्ड वॉर.
राष्ट्रवादी <coughs> नक्कीच. मुळात सुरेश धस पहिल्यापासून संतोष देशमुख या प्रकरणामध्ये <coughs> आका आणि आकाचे आका या संदर्भात बोलतायत. काही ठिकाणी ते आकाचे आका कोण तुम्हीच ओळखून घ्या असं म्हणतात, तर काही ठिकाणी थेट धनंजय मुंडेंचं नाव देखील घेतात. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव गोवलं जात आहे आणि त्यांच्या सारखी राजीनाम्याची त्यांच्या मागणी केली जाते. यामुळे शेवटी राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सुरेश धसांवरच आरोप केले. म्हणजे स्वतःच्या शहराचं वासेपूर झालेलं आहे आणि दुसऱ्यांकडे बोट दाखवतायत असं म्हणत वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांच्यात संतोष देशमुख यांची हत्या होण्यापूर्वी दोन दिवसांपर्यंत ते हे दोघेही एकमेकांच्या संपर्कात होते, त्यामुळं यांची चौकशी व्हावी असं या ठिकाणी अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे. तर सुरेश धस यांनी की वाल्मिक कराड आणि माझं फोनवरून काय बोलणं झालंय याचं पोलिसांनी चौकशीत पाहावं, काय असेल ते समोर येईल असं देखील सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. पण मजेशीर गोष्ट अशी संकेत की मुळातच आतापर्यंत धनंजय मुंडे यांची थेट बाजू घेण्यासाठी कुणी राष्ट्रवादीतलं पुढे येत नव्हतं. म्हणजे अगदी त्यांचे कार्यकर्ते समर्थक येत होते, त्यांनी काही ठिकाणी पत्रकार परिषदा घेतल्या, काही ठिकाणी धनंजय मुंडेंची बाजू लावून धरण्यासाठी मुंडेंच्या विरोधात जे कोण बोलतायत त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याचा देखील प्रयत्न केला. मग त्यामध्ये मनोज जरांगे असतील, सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा त्या सगळ्यांनी प्रयत्न केला. पण आता प्रत्यक्ष पक्षाचे आमदार म्हणजे अमोल मिटकरी यांनी थेट पत्रकार परिषद घेतली. तुला आठवत असेल की जेव्हा धनंजय मुंडे हे अजितदादांना भेटले तेव्हापासून आतापर्यंत एकच चर्चा सुरू आहे की धनंजय मुंडे राजीनामा देणार, धनंजय मुंडे राजीनामा देणार. पण दादांनी मात्र याच्यावर थेट कधीच आपलं उत्तर दिलेलं नाही, मौन बाळगलेलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अजितदादांकडून असं म्हटलं जातंय की जोपर्यंत ठोस पुरावे या प्रकरणात धनंजय मुंडेंविरोधात सापडत नाहीत तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्न येत नाही.
आणि अमोल मिटकरींनी असं म्हटलंय की मुळातच धनंजय मुंडे यांच्यावर या प्रकरणात आतापर्यंत तरी कोणतेही आरोप नाहीयेत, कोणताही गुन्हा नाहीये, तर त्यांची बदनामी केली जाते आणि यामध्ये विशिष्ट करून सुरेश धस यामध्ये सगळ्या प्रकरणात पुढे येत आहेत, त्यामुळे त्यांनी सुरेश धस यांच्यावरच गंभीर आरोप केले.
सर, या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर आता सुरेश धसांनी केलेला आरोप, त्याला मग भाजपचे प्रदेशाध्यक्षांनी थेटपणे सरकारकडे जा असं म्हणून एक वेळेस दिलेली समज, आणि आता त्यानंतर या दोघांमध्येच महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडतोय या निमित्ताने असं वाटतंय.
नक्की, कारण की अमोल मिटकरींनी अगदी हेच वाक्य उच्चारलं संकेत की सुरेश धस यांच्यामुळे महायुतीत मिठाचा खडा पडू शकतो. त्याचं कारण सुरेश धस वारंवार या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्याशी कनेक्ट कनेक्शन आहे असं कुठेतरी सूचित करतायत आणि वाल्मिक कराड यांच्यासह जे कोण आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्यांना मदत करणाऱ्यांना देखील शिक्षा व्हायला पाहिजे असं सुरेश धस म्हणतात. आता अमोल मिटकरींनी जे पत्रकार परिषदेमध्ये मुद्दे उपस्थित केले तर त्यांचं असं म्हणणं होतं की वाल्मिक कराड आणि सुरेश धस हे एकमेकांच्या संपर्कात होते. तर कधी संतोष देशमुख यांची हत्या होण्यापूर्वी दोन दिवसांपर्यंत वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचा फोनवरनं संवाद झाला होता. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की तो सीडीआर तपासला जावा, त्यात त्याची चौकशी केली जावी की नेमकं त्यांचं काय बोलणं झालं. आता असे प्रश्न जेव्हा माध्यमांनी सुरेश धस यांना विचारले तेव्हा मात्र सुरेश धस खवळून उठले आणि सुरेश धस म्हणाले, हे मिटकरी किंवा हे सूरज चव्हाण या सारख्या बारक्या सारख्यांना माझ्यावर काय सोडताय तुम्ही, जी राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे तिने पुढे यावं, कारण की हे मिटकरी स्वतःहून बोलत नाहीयेत, सूरज चव्हाण स्वतःहून बोलत नाही, तर राष्ट्रवादीतली एक बडी मुन्नी आहे ना ते यांच्याकडून हे सगळं वधवून घेत आहे. तेव्हा माध्यमांनी त्यांना खोदून विचारलं की राष्ट्रवादीतली बडी मुन्नी म्हणजे काय, कोण आहे, मग तेव्हा ते म्हणाले की ओळखून जा, आणि जी बडी मुन्नी आहे तिने नक्कीच ओळखलं असेल की सुरेश धस कोणाबद्दल बोलतायत. शिवाय त्यांनी असंही म्हटलं की बदनाम हो गई वाली जी बडी मुन्नी आहे ना तीच ती आहे, उलट तिने पुढे यावं, मग त्या मुन्नीची मी सुन्नी करतो, असं देखील सुरेश धस यांनी उत्तर दिले. आता सुरेश धस नेहमी कोड्यात बोलत असतात, आपल्याला आठवत असेल आका नंतर आकाचा आका असे शब्द आले, तोपर्यंत काहीच कळत नव्हतं नेमकं त्यांना आका कोणाला म्हणायचंय आणि आकाचा आका कोण. त्यांनी आका इथपर्यंत शेवटी मर्यादित राहत वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं, पण एका बाजूने ते असंही म्हणतात की मी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची कधीच मागणी केलेली नाहीये, धनंजय मुंडे या प्रकरणात नसतील असं माझं मन सांगताय वगैरे अशा त्यांच्या बोलणं आहे. आणि एकीकडे ते धनंजय मुंडे यांच्याशी काहीतरी कनेक्शन आहे या गोष्टीचं असं देखील सूचित करत असतात. त्यामुळं अमोल मिटकरी यांनी बऱ्याच जणांचे खरं म्हणजे गोष्टी लक्षात घेऊन की बाबा आमच्या पक्षातले जी माणसं आहेत ती देखील असं म्हणतायत की मुळातच धनंजय मुंडे यांच्यावर अजूनही या प्रकरणात थेट आरोप झालेला नाहीये, त्यामुळे त्यांचा राजीनामा मागण्याचा संबंध काय येतो, मग त्यांना का बदनाम केलं जातंय. वाल्मिक कराड इथपर्यंत जे कोण आरोपी आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण ते धनंजय मुंडेशी का कनेक्ट केले जात आहेत? त्यामुळे अमोल मिटकरी यांनी आजची पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी एवढं पण म्हटलं की जर सुरेश धस आता यापुढे गप्प राहिले नाहीत या प्रकरणामध्ये तर मग त्यांच्यावर जे आरोप आहेत ती सगळी यादीच आम्ही बाहेर काढणार. आता त्यांनी यादी तर काढलेलीच आहे आणि मग ती आता चौकशीसाठी पण त्यांना पुढे यावं लागेल. मग त्यांनी अगदी काठेवाडीमध्ये पाथर्डी तालुक्यातील त्या ठिकाणी दरोडा पडला होता आणि तो जो दरोडा टाकण्यात आला तर त्यामध्ये जे काही गुन्हेगार होते त्यांच्या पाठीवर सुरेश धस मित्र मंडळ असे टी शर्ट्स घातलेले त्यांच्याकडे फोटो आहेत असं अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे. शिवाय त्या याच्यात जी काही लुटमार झाली म्हणजे तिथे दोन तीन महिलांवर अत्याचार झाले, दोन खून झाले आणि जी काही लुटमार झाली त्याचा कुठल्या तरी एका बड्या नेत्याशी आर्थिक संबंध आहेत आणि ते सुरेश धस यांच्या जवळचे आहेत, अगदी कौटुंबिक संबंध आहेत त्यांचे, असे देखील आरोप अमोल मिटकरी यांनी केलेले आहेत. आणखी चार पाच प्रकरणं त्यांनी मग ॲट्रॉसिटी असेल, आणखी जमीन हडपण्याचे विषय असतील, या प्रकरणात त्यांनी सुरेश धस यांची सगळी प्रकरणं बाहेर काढलेली आहेत. त्यामुळे आता प्रश्न असा पडलेला आहे की सुरेश धस यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी करतोय का? सुरेश धस यांना जेव्हा हे विचारण्यात आलं की तुमच्यावर दबाव टाकला जातोय का, तर सुरेश धस असं म्हणाले की मी कोणाच्या दबावाला घाबरत नाही, जे काय व्हायचं ते होईल, माझे सिनियर तपासले तरी चालतील, वाल्मिक कराड यांनी माझं काय बोलणं झालं हे पोलिसांनी चौकशीत बाहेर काढावं. याचा अर्थ सुरेश धस हे क्लिअर आहेत असं म्हणतायत की वाल्मिक कराड याच्यात हे सूचित होतं की वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचं बोलणं झालं होतं, हे तर क्लिअर झालं, हे स्वतः सुरेश धस यांनी कबूल केलेलं आहे. पण आता काय बोलणं झालं हे पोलिसांनी चौकशीत पुढे आणावं असं देखील ते म्हणालेले आहेत. त्यामुळे त्यांना स्वतःचा एक कॉन्फिडन्स आहे की संतोष देशमुख या प्रकरणाशी माझं काही त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही.
परभणीतल्या सभेपासून सर खरं तर हे धुमसत होतं कुठेतरी. म्हणजे परभणीतल्या सभेमध्ये जेव्हा भर व्यासपीठावर सुरेश धस म्हटले दादा क्या हुआ तेरा वादा, आणि तिथूनच राष्ट्रवादी आणि या भाजपमधलं म्हणजे सुरेश धस आणि राष्ट्रवादी यातलं कोल्ड वॉर धुमसत होता.
हम्म हम्म हम्म
आज ज्याचा भडका उडालाय असंही पाहायला मिळतं.
नक्की. आणि मुळात आणखी एक प्रश्न की मिटकरी असंही म्हणाले की जसं तू म्हणालास क्या हुआ तेरा वादा, हे स्वतः असे सुरेश धस म्हणाले होते, हे तर दहा पंधरा वर्ष आमच्याच पक्षात होते, राष्ट्रवादीच होते, त्यावेळी त्यांना अजितदादांविषयी आदर होता आणि आता ते अगदी एकेरीवर आले. पण अर्थात सुरेश धस यांनी तुला आठवत असेल नंतर सॉरी देखील म्हटलेलं आहे की अजितदादांना मला काही एकवचनी म्हणायचं नव्हतं वगैरे, प्रेमळ मनाचा माणूस वगैरे बरंच काही.
प्रेमळ मनाचा माणूस होता.
सुरेश धस यांनी दुसऱ्यांदा दादांची आत्ता भेट घेतलेली आहे आणि त्यांनी ते म्हणाले की असे जे माझ्यावर काही सोडले जातात किंवा तुमच्यातली पक्षातली जी माणसं आहेत त्यांना आवरा, असं सुरेश धस यांनी दादांना म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट, सुरेश धस काल देखील दादांच्या भेटीला गेले होते. त्यांनी बीडमधल्याच काही पतसंस्थांच्या घोटाळ्यांवरचे मुद्दे दादांना मांडले, दादांसमोर मांडले. आणखी एक महत्वाचा मुद्दा की या ठिकाणी अमोल मिटकरींनी असं म्हटलेलं आहे की जे काही बीडचे बाकीचे आमदार आहेत ते देखील या ठिकाणी धनंजय मुंडेंवर आरोप करतायत, त्यामुळे याचा अर्थ यांना कुठेतरी राजकीय हेतुपोटी धनंजय मुंडे यांना बदनाम करायचं आणि पालकमंत्रीपद कसं आपल्याला मिळवता येईल यासाठी यांचे प्रयत्न चालू आहेत असं देखील अमोल मिटकरी म्हणालेले आहेत. त्यामुळे कदाचित भविष्यात या गोष्टीमुळे महायुतीत मिठाचा खडा पडू शकतो असं अमोल मिटकरींनी सूचित केलं.
आता सर प्रश्न असा आहे की दोन्हीकडचे नेते या दोन, कारण अमोल मिटकरी त्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, आमदार आहेत विधान परिषदेचे, विधान परिषदेतले प्रतोद आहेत आणि सुरेश धस आमदार आहेत आणि devendrafadnavis आंच्या अतिशय निकटवर्ती आहेत.
बरोबर.
त्यामुळे प्रश्न हाच उरतोय की दोन्हीकडचे नेते आता या दोघांनाही समज देतात का आणि महायुती एकसंध राहावी यासाठी प्रयत्न करतायत का? मात्र सुरेश धसांनी ज्याप्रमाणे सांगितलंय ती बडी मुन्नी नेमकी कोण आहे हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे.
हा अगदी म्हणजे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडला की राष्ट्रवादीतली बडी मुन्नी कोण? कारण की त्यांनी आधी माध्यमांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा माध्यमांनी खोदून खोदून त्यांना विचारलं, नाही राष्ट्रवादीत एक बडी मुन्नी आहे, राष्ट्रवादी एक बदनाम हो गई वाली मुन्नी आहे आणि तीच यांना बोलायला लावतीये, माझ्या अंगावर तिनंच या माणसांना सोडलेलं आहे आणि तिने पुढे यावं, मग तिची मी मुन्नीची सुन्नी करतो वगैरे. आता आता सुरेश धस नेहमी कोडवर्डमध्ये बोलत असतात. प्रश्न असा आहे की ही बडी मुन्नी कोण याचा थेट रोख कोणापुढे जातोय, कोणाकडे जातोय हे आपल्याला काही सांगायची गरज नाही, हे सगळ्या लोकांना कळतं. पण सुरेश धस यांनी असंही स्पष्ट म्हटलेलं आहे की आधी मी कोड्यात बोलतो आणि मग नंतर त्याचा खुलासाही करतो, तेव्हा सुरेश धसच स्वतः याचा खुलासा करतील. प्रश्न असा आहे, सुरेश धस यांच्यावर जे काही आरोप अमोल मिटकरींनी याच्या आधी केले, आधीचे काही गुन्हे जे होते त्यात ते असं म्हणाले आहेत की आधीच एक तर माझ्या माझी बरीच चौकशी झाली पोलिसांकडून, एस आय टी, आणखी बरंच काय काय, आता एन I कडून देखील चौकशी झाली तरी मला काही फरक पडत नाही, माझ्याकडे काही निघणारच नाही. म्हणजे सुरेश धस यांनी ओपन चॅलेंज दिलेलं आहे की सरकारने कुठलीही चौकशी लावावी. आता संकेत प्रश्न असाही करतो, विचार कर बघ तू, मुळात ज्यांच्याशी या सगळ्या गोष्टीचा संबंध जोडला जातोय ते धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे, बरोबर, ते आहेत महायुतीत, ते आहेत मुख्यमंत्र्यांचेही घनिष्ठ मित्र, ते आहेत अजितदादांच्या पक्षात, अजितदादांचेही ते अगदी जवळचे आहेत. या धनंजय मुंडेंना वाचवायला किंवा त्यांची बाजू घ्यायला अर्थातच त्यांच्या पक्षाचे म्हणजे अमोल मिटकरी पुढे आलेले आहेत. तिकडे त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्यावर संशयाची सुई फिरेल असा प्रयत्न करणारे सुरेश धस हे देखील महायुतीतले, ते देखील devendrafadnavis यांच्या जवळचे, त्यांचा माझ्यावर खूप जीव आहे असं सुरेश धस यांचंच वाक्य आहे. त्यामुळे प्रश्न असा पडलाय की नेमकं कोण कुणाला वाचवते आणि कोण कुणाला कुणावर आरोप करतंय हाच प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. म्हणजे इकडून तिकडून सगळीकडे बघितलं तर धनंजय मुंडेंशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सगळेच कनेक्ट आहेत. म्हणजे सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांना सांगावं की धनंजय मुंडेंचा राजीनामा द्या, तर मुख्यमंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील की नाही याचं उत्तर मिळत नाही. सुरेश धस यांनी अजित पवारांना सांगावं धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, तर अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील की नाही याचं उत्तर मिळत नाही. तो धनंजय मुंडेंची बाजू दोन्ही बाजूनी सेफर साईड, म्हणजे तिकडे जे मुख्यमंत्री आहेत म्हणजे हे स्वतः ज्या मंत्रिमंडळात सहकारी आहेत ते त्यांचे मित्र आहेत, आणि दुसरी गोष्ट कडं ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षात देखील अजित पवारांच्या जरी ते पक्षात असले तरी अजित पवारांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे प्रश्न हाच उरतो की जोपर्यंत धनंजय मुंडेंचा रोल याच्यात काही परफेक्ट पुढे येत नाही. जसं धस यांनी त्यांच्या डायरीमध्ये म्हटलं होतं की एकोणीस जूनला सातपुडा या शासकीय निवासस्थानी धनंजय मुंडेंच्या जी बैठक झाली, म्हणजे खंडणी साठी अवादा कंपनीचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. नितीन बिक्कड नावाचा एक सिक्युरिटी पुरवणारा, प्रोव्हाइड करणारा माणूस त्या अवादा कंपनीला तो उपस्थित होता, वाल्मिक कराड होता आणि मुंडे देखील होते. त्यामुळे ते जोपर्यंत क्लिअर होत नाही, तो आता म्हणजे धसांनी त्यांच्या डायरीत नोंदलं म्हणजे तो पुरावा होत नाही. ते प्रत्यक्ष मग तिथले सीसीटीव्ही कॅमेरे, एकोणीस जूनच्या संदर्भात या एकमेकांचे जर फोन कॉल झाले असतील तर त्याचा सीडीआर, या सगळ्या गोष्टी तपासल्याशिवाय धनंजय मुंडे त्या बैठकीला हजर होते हे तुम्ही आम्ही कन्फर्म म्हणू शकत नाही. धनंजय मुंडेंची आपलं यांची सुरेश धसांची डायरी आहे ती त्यांची नोंद आहे, त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर त्यांनी ठेवलेली नोंद आहे. प्रत्यक्षात तसं आहे का हे तपासून पाहावं लागेल. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या विषयी पहिल्यांदाच धस यांनी कुठेतरी खंडणीच्या रूपात तरी त्यांचं नाव पुढे घेतलेलं आहे. आणखी एक आता अपडेट महत्वाची अशी की विष्णू चाटे याच्या फोनवरून वाल्मिक कराडनं अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला जी काही धमकी दिलेली आहे त्या धमकीमध्ये जर खंडणी दिली नाही तर हातपाय तोडीन असा कुठेतरी त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला आवाज किंवा अशा पद्धतीची भाषा आपल्याला ऐकायला मिळालेली आहे पोलिसांना. आणि त्या दृष्टिकोनातून आज वाल्मिक कराडचे आवाजाचे नमुने देखील तपासणीसाठी घेण्यात आलेले आहेत. पण ज्या फोनवरून विष्णू चाटेच्या हे बोलणं झालं तो फोन मात्र अजून विष्णू चाटेचा जो आहे तो सापडलेला नाही. त्यामुळे आता त्याच्या घराची पण झडती सुरू झालेली आहे. आणि विष्णू चाटे तुला आठवत असेल जे पहिले चार आरोपी सापडले तर विष्णू चाटे होता आणि त्यांची आत्ताच त्यांना वाढीव पोलीस कोठडी देखील मिळाली. तर त्या विष्णू चाटे कडून तितकं हवं तितकं सहकार्य मिळत नाही म्हणून त्याची कोठडी घेण्यात आलेली आहे असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तो जोपर्यंत फोन सापडत नाही त्या फोनमधला आवाज आणि वाल्मिक कराडच्या आवाजाच्या नमुने हे जर मॅच झाले तर मग निश्चितपणे हे प्रकरण पुढे जाऊ शकते.
त्या विष्णू चाटेच्या आता सीआयडी चौकशी देखील मागच्या पाच तासापासून सुरू आहे, त्यामुळं त्या चौकशीत नेमकं काय समोर येतं हे सुद्धा बघावं लागणार आहे.
नक्की
निश्चितच सर, या लाईव्हच्या माध्यमातून आपण सुरेश धस आणि अमोल मिटकरी यांच्यामध्ये जे काही कोल्ड वॉर होतं आणि कुठेतरी महायुतीमध्ये मिठाचा खडा पडतो की काय अशी शक्यता जी या दोन नेत्यांच्या वक्तव्यामुळे निर्माण झाली, याच्यावर खरं तर चर्चा केली होती.
हम्म नक्की
आता प्रश्न शेवटी जातानाही तोच अनुत्तरित आहे की सुरेश धसांनी आरोप केलेली ती बडी मुन्नी नेमकी कोण, आणि त्यामुळं भविष्यात या प्रश्नाचं उत्तर स्वतः सुरेश धसच देऊ शकतात.
की बडी मुन्नी.
सुरेश धस नेमकं आता काय सांगतात हे पाहणं इंटरेस्टिंग तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.